दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
शिंदेंच्या शिवसेनेचे तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांच्यावर विश्वास ठेवून आणि मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत रोहा तालुक्यातील अनेक दिग्गज कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. या यादीत आंबेवाडी मतदारसंघाचे जिल्हा परिषद सदस्य दया पवार यांचा समावेश असून आदिवासी समाज बहुसंख्येने त्यांच्या पाठीशी असल्याने या पक्षप्रवेशामुळे शिवसेनेला रोह्यात निश्चित फायदा होणार आहे. त्याचबरोबर रोड ग्रामपंचायतीचे 9 सदस्यांपैकी 7 सदस्य शिंदेंच्या शिवसेनेत गेल्याने राष्ट्रवादी पक्षाला रोह्यात मोठा धक्का बसल्याचे मत राजकीय तज्ज्ञांनी व्यक्त केले आहे.
पक्षरोहामध्ये वाढतो म्हणजे आमचे तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख, त्यांचे सर्व सहकारी आणि पदाधिकारी <clears throat> हे लोकांना रोज भेटत असतात, सांगत असतात, बोलत असतात आणि वस्तुस्थिती सांगत असतात. लोकांनाही कळायला लागलेलं आहे की आपल्याला सामोरं जाणारी मंडळी कोण आहेत आणि फसवणारी नाहीत कोण, हे सगळं त्या लोकांना कळलेलं आहे. आणि म्हणून करता हा पक्षप्रवेश चालू आहे. आणि आम्हाला शिकवण आहे शिंदे साहेबांनी की आपण विकास कामाने उत्तर देऊया, त्या माध्यमातून लोकांना विकास हवाय, लोकांना कधी मदत झाली, सहकार्य लागलं ते हवंय आणि त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. जे आमचे तीन नेते ठरवणार आहेत, त्या महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आहे आणि त्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक होणार आहे. त्यामध्ये जे काही तीन नेते ठरवतील त्याला आम्ही सामोरं जाणार आहोत. काही ठिकाणी अपवाद असू शकतो, काही तालुक्याचा असू शकतो, काही मतदारसंघातला असू शकतो, परंतु महाराष्ट्रामधली जी काय महायुती आहे ती कायम राहणार आहे. वेळ आल्यानंतर दिसल आणि दाखवून देऊ आम्ही मतामध्ये परिवर्तन होतंय का नाही. कारण आमच्या वेळेला पण आम्ही असे प्रवेश घेतले आणि आम्ही मतामध्ये परिवर्तन करून दाखवलं. आम्हाला 21,450चा लीड होता, तो 26,215चा लीड झाला, म्हणजे मतामध्ये परिवर्तन होऊ शकतो. तो जो काय झाला तो चुकीचाच झालेला आहे, जो बायपासचा त्यांनी, परंतु आम्ही शासकीय कार्यक्रम लावण्याचं ठरवतोय, वरिष्ठ नेत्यांना विचारून तो कार्यक्रम आम्ही लावला जातो. नाही असं नाही, त्यांच्यावरती काय आम्ही अवलंबून नाही आहे, आम्ही जनतेवरती अवलंबून आहे. जोपर्यंत जनतेच्या मनामध्ये जनता जोपर्यंत डावलत नाही तेव्हा असे किती येतील आणि किती जातील, पण एक दिवस ह्यांना डावललं नाही म्हणजे झालं, म्हणून त्यांनी आता तो विचार करावा आणि पुढे वाटचाल करावा. आम्ही वाट पाहत नाही, आमचे नेते मंडळी वाट पाहत आहेत, आम्ही वाट पाहतोय कधी आम्हाला बोलवत आहेत, परंतु त्यांना काही विचार विनिमय करायचे आहेत ते त्यांना करू द्या. आज नाही उद्या, उद्या नाही परवा ते होऊन जाईल. शासनाचा कार्यक्रम होता, जो कालचा कार्यक्रम झाला तो अत्यंत वेगळा कार्यक्रम होता की तो कार्यक्रम <clears throat> गोरगरीब जनतेशी निगडीत होता. रेकॉर्ड आहे की पहिल्याच दिवशी आम्ही 5,000 लोकांना पत्र वाटप केलं नोकरीच्या निमित्ताने. जे अनुकंपा तत्वाखालच्या अनेक वर्षाची रकडपट्टी झालेली लोक होती त्यांना पत्र दिली. <clears throat> जे UPSC MPSC ची परीक्षा पास झालेली मुलं मुली होती त्यांना पत्र दिले आणि एकूण 10,000 नोकऱ्या आम्ही पुऱ्या महाराष्ट्राच्या एका वेळेला देण्याचं ठरवलं आणि ते काल दिलं. रामदासभाईंनी त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि त्या लोकांना काय जी कल्पना असेल, माहिती असेल ते बोललेले असतील. त्यामध्ये आम्ही काय चर्चा करू इच्छित नाही. ते ज्येष्ठ नेते आहेत, वरिष्ठ आहेत आणि संघटनेचे नेते आहेत, त्यामुळे त्यांनी जे काय बोललेलं आहे ते सिद्ध करून देतो. ठीक आहे, आता <clears throat> प्रत्येकाचं मनोगत वेगवेगळं आहे. जे प्रत्येकजण आपापल्या समाजासाठी धडपड करतोय, त्यामुळे कोणाला काय बोलावं कोणाला काय नाही हे काही त्यांनी ठरवलेलं आहे. आम्ही काय नाही बोलू. आता दिला तो दिला, आता चूक झाली ती आता सुधारता येणार नाही आहे. काही चुका सुधारता येतात, पण अशा पण काही चुका असतात त्या कधीच सुधारता येत नाही, याच्या पुढे कधी सुधारता येणार नाही.
lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.